नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता कांदा दरामध्ये होत आहे लवकरच सुधारणा तर मित्रांनो बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवक दोनशे पाच क्विंटल कमीत कमी तीनशे सरसुंद्रा अकराशे जास्तीत ज्याचा अठराशे रुपये क्विंटल जुन्नर नारायणगाव अवक बत्तीस क्विंटल कमीत कमी दोनशे सरसंद्रा आठशे पन्नास जास्तीत ज्याचं तेराशे रुपये क्विंटल पुणे खडकी अवक दहा क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्रा अकराशे जास्तीत ज्याचा चौदाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी या ठिकाणी अवक चौदा क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्रा एक हजार पन्नास जास्तीत ज्याचा पंधराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक अठ्ठावन्न क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्रा आठशे जास्तीत ज्याचे एक हजार रुपये क्विंटल पुणे मुशी अवक चारशे दहा क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्रा एक हजार जास्तीत ज्याचा सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक चार हजार एकशे साठ क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्राय बाराशे जास्ती जर अठराशे रुपये क्विंटल नवीन आले तमाजी तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील